अखंड कुलस्वामिनी आई तुळजाभवानी, छत्रपती शिवाजी महाराज, राजगड निवासिनी आई पद्मावती, संरक्षक देवता आई जननी ह्यांच्या साक्षीने एक मराठ्यांच्या इतिहासातील एक पर्व घडलं, ते म्हणजे प्रतापगडचं युद्ध. त्या युद्धाची नांदी त्या वर्षीच नव्हती झाली, तर त्याच्या आधी किमान 6 वर्षापूर्वी त्याची नांदीला सुरुवात झाली. आता प्रतापगड म्हणजे फक्त प्रतापगडचंच युद्धाबाबतीत उल्लेख नाहीत, तर त्याच्या आधी तो प्रांत म्हणजे जावळीचा प्रांत. जावळी म्हणजे चंद्रपुरी आणि चंद्रपुरी म्हणजे जावळी. इथं मोरे घराणं राज्य करायचं. तिथं 5 मोरे असायचे आणि त्यात एक प्रमुख निवडला जायचा, त्याला पदवी दिली जायची चंद्रराव. आणि त्यावेळी म्हणजे 1654-55 सालामध्ये तिथला जो चंद्रराव होता तो मेला. त्याच्या बायकोने दुसऱ्या घरातील, त्याला मुलगा नव्हता म्हणून त्याने दुसऱ्या घरातील एक लहान मूल दत्तक घेतलं, त्याचं नाव यशवंतराव. आता हा यशवंतरावाला बाकीच्या मोऱ्यांनी त्याला राजा म्हणजे चंद्रराव होण्यासाठी विरोध केला. मग त्या यशवंतरावाच्या ज्या दत्तक घेतलेल्या आईने छत्रपती शिवाजी महाराजांकडे मदत मागितली आणि स्वतः छत्रपती शिवाजी महाराजांनी मदत त्याला करून जावळीवरती त्याचं राज्य प्रस्थापित करून दिलं. महाराजांचं धोरण काय होतं, ज्याप्रमाणे या परिसरामध्ये देशमुख आहेत त्याप्रमाणे जावळीमध्ये मोरे राज्य जरी करत असले तर ते स्वराज्याच्या अंडर येऊन त्यांनी काम करावं, म्हणून त्यांनी जावळीवरती थोडासा दबदबा बनवण्यासाठी ते त्यांनी यशवंतरावाला तिथं स्थापित केलं. आणि नंतरच्या काळातच काही वेळात म्हणजे 2 ते 3 वर्षामध्ये हा यशवंतराव हा स्वराज्याविरुद्ध कुलगुड्या करायला लागला. आता हे समजल्याच्या नंतर छत्रपती शिवाजी महाराज थोडी शांत बसणार होते. छत्रपती शिवाजी महाराजांनी राजगडवरनी जावळी प्रांती स्वारी केली आणि तिथून महाराज जावळीला खाली उतरले. त्या यशवंतरावाला बाकीच्या मोऱ्यांना मारलं. हा चंद्रराव पुढे जाऊन रायगडला जाऊन लपला. आता जावळी घेतली आणि सगळ्यात मोठा महसूल मराठ्यांना मिळाला, म्हणजे कोकणातून घाटावरती येणाऱ्या वाटा त्या जावळीतून ओलडून याव्या लागतात. मग त्याच्यावरती ज्या वाटांचा तुम्ही मार्ग जर अवलंबला तर त्याच्यावरती टॅक्स दिला जायचा आणि हा टॅक्स जावळीच्या मोऱ्यांना मिळायचा. आणि हे मोरे होते ना, तो टॅक्सचा थोडा भाग स्वतःकडे जवळ घ्यायचे आणि बाकीचा टॅक्स आदिलशाला पाठवून द्यायचे, म्हणजे ते त्यांचे मांडलिक होते. पण नंतरनी महाराजांनी जावळी घेतली, त्याच्यामुळं पूर्णपणे मोऱ्यांचं जे जावळी होतं ते खालसा झालं, स्वराज्यात आलं. स्वराज्यात आल्याच्या नंतरनी छत्रपती शिवाजी महाराजांकडे जो टॅक्सचा जो महसूल होता तो स्वराज्यात येऊ लागला. ह्याचा तोटा हा आदिलशाला होऊ लागला. आता आदिलशाला तोटा होत असताना मग आदिलशाहने काही दिवसातच एक बैठक घेतली, म्हणजे बडी बेगमने एक बैठक घेतली आणि त्या बैठकीमध्ये अफजल खान ह्या क्रूर कर्म्याची म्हणजे लांड्याची नियुक्ती छत्रपती शिवाजी महाराजांच्या विरुद्ध केली. आता हा अफजल खान कोण, तर एका बकरीमध्ये त्याला भटारीचा मुलगा म्हटलेला आहे, किंवा आता जो मूवी रिलीज झाला त्याच्यात पण एका उल्लेखामध्ये भटारीचा मुलगा म्हटलेला आहे. भटारी म्हणजे कोण? एक स्वयंपाकिणीचा मुलगा असा स्पष्टपणे उल्लेख मिळतो, ज्याने स्वतःच्या कर्तृत्वावरती त्याने जे काही मिळवलं होतं ते त्याने मिळवलं होतं. हा अफजल खान आधी रणदुल्ला खानकडे काम करायचा. रणदुल्ला खान हा शहाजी महाराजांचा मित्र होता. तर त्याच वेळी विषय असा झाला की रणदुल्ला खान गेल्याच्या नंतर रणदुल्ला खानची पूर्ण काय जबाबदारी होती ती डायरेक्ट त्याच्या मुलाकडं न येता अफजल खानाकडे गेली. अफजल खान मोठा तिथं सरदार बनला आणि त्यावेळी त्याने छत्रपती शिवाजी महाराजांच्या विरुद्ध जाण्याची मोहीम त्यांनी उघडली. आता ज्यावेळेस त्यांनी मोहीम उघडली त्यावेळी स्वतः आदिलशहाची आई म्हणजे बडी बेगम ही त्या ठिकाणी उल्लेख करते की अफजल खानाची नियुक्ती का करण्यात आली. पहिलं कारण म्हणजे जावळी घेतली आणि दुसरं कारण म्हणजे ती एका पत्रामध्ये स्पष्ट लिहिते की मुसलमान धर्माची वाढ खुंटली आहे म्हणून मी अफजल खानाची नियुक्ती स्वराज्यावरती म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या विरुद्ध करत आहे. म्हणजे इथं समजतं की महाराजांनी त्या धर्माला किती चाप लावला त्या काळामध्ये धर्मांतराच्या बाबतीत. महाराजांच्या बाबतीत त्याने ते केलं. त्यावेळी महाराज कुठं होते ज्यावेळी अफजल खान तिथून निघाला, तर त्यावेळी महाराज होते पुरंदरला. पुरंदर माहित आहे, पुण्यापासून जवळचा. अफजल खान ज्यावेळेस निघेल त्यावेळी महाराजांचा पूर्णपणे अभ्यासाला सुरुवात केली. महाराजांना बातम्या मिळत होत्या की अफजल खान निघणार आहे, तो कधी निघणार आहे. त्याच्यानंतर तो ज्यावेळेस निघला त्याने स्वतःच्या बायका मारल्या, म्हणजे खून की बावडी म्हणून ते ठिकाणी त्या ठिकाणी बायका मारल्या, त्याच्या कबरी बांधल्या त्याने. ज्यावेळेस तो आदिलशाहच्या म्हणजे काय म्हणतो ना विजापूरपासून काही अंतरावरती आल्याच्या नंतरून त्याचा जो ढालगज होता म्हणजे काय निशाण असणारा हत्ती आणि तोच मेला. तर ही मोहीम माघारी म्हणजे मागे न फिरावी, अपशकुन नको वाटावा म्हणून काय केलं की बडी बेगमने स्वतः जवळचा तिचा खाजगीतला हत्ती आदिलशाहचा तो त्याला गिफ्ट केला आणि तो पुढची मोहीम त्याने चालू केली. आता महाराज पुरंदरला होते. महाराज पुरंदरला होते तर महाराजांनी एक युद्धनीती नेहमीची आहे की युद्ध जर करायचं असेल तर युद्ध अशा ठिकाणी करायचं ज्या ठिकाणी आपली जागा नसेल, म्हणजे आपल्या जागिरीत आपल्या परगण्यात युद्ध कधीच नाही करायचं. एक तर करायचं असेल दुसऱ्याच्या राज्यात करायचं, नाही तर बॉर्डरवरती करायचं. मग महाराजांची जी युद्धनीती होती ती इथून दिसते. महाराजांनी विचार केला की ज्यावेळेस अफजल खान निघालेला आहे विजापूरपासून आणि जर मी पुरंदरला आहे किंवा राजगडला आहे तर येताना तो कोणत्या मार्गे येणार आहे, पंढरपूर मार्गे येणार आहे. पंढरपूर मार्गे इंदापूर मार्गे तो पुण्याच्या दिशेने येणार आहे. तो तसाच निघाला, पंढरपूरला आलो, पंढरपूरच्या विठोबाला पलायन करावं लागलं, तात्पुरतं लपावं लागलं.
त्याच्या आधी काही काळ आधी त्याने नुकताच तुळजापूरच्या भवानी देवीला उपद्रव केलेली नोंद मिळते. तुळजापूरची भवानी देवी म्हणजे मराठ्यांचं कुळदैवत, छत्रपती शिवाजी महाराजांचं पण कुळदैवत. अशा देवीला त्याने जातात घालून भरडलेली नोंद आपल्याला छत्रपती शिवाजी महाराजांच्या हयातीत असणारा व्यक्ती म्हणजे कवींद्र परमानंद यांनी लिहिलेल्या ग्रंथामध्ये म्हणजे शिवभारतामध्ये त्याचा स्पष्टपणे आपल्याला उल्लेख मिळतो. जर तो येताना देवतांचा अपमान करत असेल तर तो येताना रयतेची जर तो दया कधीच करणार नाही. आणि सगळ्यात महत्त्वाची छत्रपती शिवाजी महाराजांना कोणती गोष्ट होती तर ती रयत. ज्यावेळी तो पंढरपूर पासून पुढे येईल, अकलूज मार्गे तो इंदापूरमध्ये शिरेल, त्यावेळी महाराजांनी एक विचार केला की इंदापूर म्हणजे पुणे इंदापूर प्रांत जागिरीचा कोणाचा आहे? छत्रपती शिवाजी महाराजांचा स्वतःचा खाजगीचा जागिरीचा प्रदेश आहे. जर तो तिथून इंदापूरपासून जर आतमध्ये शिरला तर तो पहिल्यांदा काय करणार आहे? घरदारं जाळायला चालू करेल. ह्याचा त्रास कुणाला होणार आहे? छत्रपती शिवाजी महाराजांच्या जागिरीला. त्यांना तिथून महसूल येतोय, टॅक्स येतोय. मग हा उपद्रव थांबवण्यासाठी महाराजांनी आपली युद्धभूमीच बदलली. युद्धभूमी कुठे नेली? थेट जावळीला. आणि त्याचप्रमाणे युद्धभूमी बदलल्याच्या नंतरनी अफजल खानाचा मार्ग पण बदलला. तो ज्या मार्गे आला म्हणजे कोरेगाव, खटाव, रहिमतपूर मार्गे तो पाली, सातार मार्गे तो वाईकडे त्याने प्रस्थान चालू केलं. महाराजांनी युद्धभूमी बदलली. महाराज त्यावेळी प्रतापगडला गेले आणि प्रतापगडवरनी पुन्हा राजगडी आले आणि राजगडवरती येऊन त्यांनी काही मुसद्यांना आपल्या बरोबर घेतला. ज्यावेळी अफजल खान आदिलशहाच्या दरबारातून निघाला होता त्यावेळी अफजल खानाच्या पुढच्या बाजूला म्हणजे त्याच्या लगोलग पुढे का नाही आदिलशहाच्या बडी बेगमने इथल्या प्रत्येक सरदाराला, देशमुखाला एक पत्र लिहिलं होतं की किल्ल्यावरचा जर किल्लेदार असेल तर त्यांनी स्वतःचं सैन्य घेऊन अफजल खानाच्या सैन्यात जाऊन सामील व्हायचंय. इथल्या देशमुखांना पत्र लिहिली की तुमचा जो काय लवाजमा असेल तो घेऊन तुम्ही अफजल खानाला जाऊन सामील व्हायचे. असंच एक पत्र पलीकडच्या बाजूला असणाऱ्या कारीगावात आला. आता कारीगावात असणारा म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचे लहानपणापासून काय म्हणतात ना आदरार्थी व्यक्ती होते ते म्हणजे कान्होजी नाईक जेधे. या जेधे घराण्यात पत्र आलं आणि ते पत्र आल्याच्या नंतर हे पत्र काय होतं हे होतं सगळ्यांना माहीत होतं. तर लगोलग कान्होजी नाईक जेधे ते पत्र घेऊन त्यांची मुलं घेऊन राजगडवरती आले, बालेकिल्ल्यावरती आले, बालेकिल्ल्याचा दरवाजा चढले. पुढे जाऊन जी सदर आहे त्या सदरेवरती छत्रपती शिवाजी महाराजांची त्यांची भेट झाली आणि ज्यावेळी भेट झाली त्यावेळी छत्रपती शिवाजी महाराज त्यांना बोलतात की तुमचं येण्याचं कारण काय?
तर कान्होजी नाईक जेधे म्हणतात की महाराज, आदिलशहाच्या दरबारातून असं एक फरमान आलेलं आहे की आम्हाला अफजल खानाच्या सैन्यात जाऊन सामील होण्याचे आदेश आलेले आहेत आणि जर हे नाही केलं तर तुमची जागिरी, तुमची देशमुखी ही खालसा केली जाईल असं सांगणारं एक फरमान आले. छत्रपती शिवाजी महाराज त्याच ठिकाणी उतरतात की जर तुम्हाला तुमची जागिरी, वतन जर राखायचं असेल तर तुम्ही खुशाल जाऊ शकता अफजल खानाच्या दावणीला. पण त्या ठिकाणी जे निष्ठावान लोक असतात त्यातील ही कान्होजी नाईक जेधे त्यांना ज्यावेळेस आले होते त्यावेळेस पाणी पिण्यासाठी एक तांब्या आणि काय म्हणतात ना पेला दिला होता. त्या पेल्यातील पाणी त्या हातावरती घेतात आणि शिवाजी महाराजांच्या चरणी सोडतात आणि त्या ठिकाणी ते उद्गारतात, हे आम्ही वतनावरती तुमच्या चरणी पाणी सोडलं, म्हणजे आम्हाला फक्त तुम्ही महत्वाचे, राज्य महत्वाचे, हे वतन आमच्यासाठी महत्वाचं नाहीये. हे महाराज एक प्रकारे त्यांची परीक्षा घेत होते एक तात्पुरती. महाराजांना माहित होते ही नेहमी आपल्या पाठीशी राहणारे व्यक्ती आहेत. महाराजांनी पुढची तयारी करून ठेवलेली. त्याच ठिकाणी महाराज उतरतात की आपली आता युद्धभूमी ही जावळी आहे आणि जावळीपासून लगोलग प्रांत कोणता आहे तर कान्होजी नाईक जेधेंची देशमुखी म्हणजे कारीगाव आहे, रायरेश्वर प्रांत आहे. जर तिथे युद्धभूमी असेल तर त्या परिसरामध्ये अफजल खानाचं सैन्य येणार आहे आणि त्याचा उपद्रव तुमच्या घराला होईल, मग त्यामुळे तुम्ही तुमचा कुटुंब कबिला घ्या आणि तळेगाव गावी हलवा. महाराजांनी विचार काय केलेला आहे की जे माझ्यासाठी लढतायत ना त्यांच्या रक्षणाची पण त्यांच्या कुटुंब कबिल्याची रक्षणाची जबाबदारी कोणाची आहे तर माझी आहे, असं स्वतः छत्रपती शिवाजी महाराज सांगतात, असे तिथं आपल्याला दिसतात. कान्होजी नाईक जेधे आपला कुटुंब कबिला कारी ठिकाणी तळेगाव या ठिकाणी हलवतात आणि महाराजांना येऊन पुन्हा राजगडी भेटतात. ज्यावेळी ते कारीला जात होते त्यावेळेस महाराज त्यांच्यावरती अजून एक जबाबदारी सोपवतात की आपल्याकडचे जे देशमुख आहेत त्यांना तुम्ही एकत्र करा, जे आपल्या बरोबर आहेत त्यांना. तर ज्यावेळी ते इथून खाली उतरले ते पाठीमागल्या बाजूला काल तुम्ही धरण पाहिलं, त्या धरणाच्या पलीकडच्या बाजूला ढोरधुमाळांचं एक देशमुखीचं वतन आहे. त्या गावी गेले असताना तिथं जे ढोरधुमाळ देशमुख होते त्यांच्या घरी गेल्या तर कान्होजी नाईक जेधे बोलतात की अशी अशी फरमान आलेले आहेत, तुम्हाला पण फरमान आलं असेल. तर त्याच ठिकाणी ते धुमाळ घराणं सांगतं की आम्ही तर निरंतर शिवाच्या चरणी म्हणजे शिवाजी महाराजांच्या चरणी आहे, ह्या फरमानाचं आम्हाला जुमलंच नाही, आम्हाला काय घेणं देणंच नाही, आम्ही ते फरमान उघडलं सुद्धा नाहीये. म्हणजे महाराजांच्या बाबतीत जी निष्ठा होती ह्या लोकांची ती यातून दिसते. त्याच ठिकाणी कान्होजी नाईक जेधेंना समजतं की उतरवलेजा खंडोजी खोपडा आणि केदारजी खोपडा हा अफजल खानाला जाऊन मिळाले. त्यांनी अफजल खानाची चाकरी पत्करली, पण जे बाकीचे 12 मावळ्यातले देशमुख होते ना ते दोन सोडले, म्हणजे एक घराणं सोडलं, तर बाकीचे सर्व देशमुख जर एकत्र कोणी केले असतील तर ही कान्होजी नाईक जेधेंनी केले.
महाराज त्यावेळेस राजगडी होते. राजगडला सगळे मुसद्दे येऊ लागले, देशमुख येऊ लागले. सगळ्यांचं म्हणणं होतं की महाराज आदिलशहाच्या दरबारातून निघालेला अफजल खान हा क्रूर कर्म आहे. याने आधीही काही प्रकरणे केली. ज्या प्रकारे छत्रपती शिवाजी महाराजांचे वडील शहाजी राजे यांना त्याने फितुरीने कैद केलं होतं, त्याचबरोबर छत्रपती शिवाजी महाराजांचे मोठे बंधू म्हणजे कोण? संभाजी महाराज यांना त्याने दग्याने मारलं होतं. महाराजांची कुळदैवता आई तुळजाभवानी जात्यात घालून भरडली होती. म्हणजे हा राक्षस आहे. एक प्रकारे सर्व मुसद्दी म्हणू लागले की महाराज तुम्ही काही काळ परागंदा व्हा, भूमिगत व्हा, काही काळ तुम्ही लपून बसा. पण महाराज मागे कसे हटतील? कारण महाराजांच्या पाठीशी राजमाता जिजाऊ होत्या आणि सगळ्यात मोठं म्हणजे त्यांची श्रद्धा असणारे सगळी रयत त्यांच्या पाठीशी होती. महाराज त्यावेळी खालच्या बाजूला ज्या वाडा होता, मी मागाशी दाखवलं तुम्हाला देवघर असणारा, त्या ठिकाणी महाराज मुक्कामी होते. त्या ठिकाणी महाराजांचा मुक्काम होता. महाराजांच्या रात्री मुसद्दे सगळे बोलले की महाराज तुम्ही काही काळ परागंदा व्हा. महाराज म्हणतात की दुसऱ्या दिवशी सदरेवरती आपण बोलूया त्याच्यावरती, आणि सर्व मंडळींना आपापल्या निवासाच्या ठिकाणी पाठवतात. आता निवासाच्या ठिकाणी पाठवल्याच्या नंतर पहिल्या ब्रह्ममुहूर्ताला महाराज सगळ्यांना पुनर्बोलवणं पाठवतात. ब्रह्ममुहूर्त म्हणजे सकाळचा पहिला प्रहर, शुभ प्रहर आपल्याकडे मानला जातो. आणि त्या ठिकाणी महाराज सांगतात की रात्री आई भवानी तुळजा भवानी प्रकट झाली आणि तिने आशीर्वाद दिला आणि तिने सांगितलं हा 32 दाताचा बुकड मी तुझ्या हातनं फाडणार आहे, हे कर्म आहे, हे मी तुझ्या हातनं घडवणार आहे, त्याच्यामुळं तुला कोणत्याही गोष्टीची काय बोलतात ना, एक प्रकारे भीती तुमच्या मनात नसेल, कारण हे सर्व घडवून आणणार आहे ते मीच घडवून आणणार आहे. जर आई तुळजा भवानी देवी जर छत्रपती शिवाजी महाराजांना जर सांगत असेल तर बाकीची लोक का माघारी हटतील? की देवी जर छत्रपती शिवाजी महाराजांच्या पाठीशी आहे, तर बाकीचे जे मुसद्दी आदल्या दिवशी सांगत होते परागंदा व्हा, तेही छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुन्हा जोशाने उभे राहिले आणि युद्धभूमीसाठी आपण तयारी चालू केली. प्रतापगडला आपण तिथून गेलो. त्याचवेळी अजून एक प्रकरण घडलं, पुरंदरला छत्रपती संभाजी महाराजांचा जन्म झाला. त्याचवेळी युद्धभूमी बदलताना राजमाता जिजाऊंनी सईबाई आणि नुकत्याच जन्माला आलेल्या संभाजी महाराजांना राजगडी हलवलं. महाराजांनी प्रतापगड निवडला. आता प्रतापगड का निवडला ह्याच्या पाठीमागं अजून एक कारण आहे, म्हणजे जसं मी मागाशी सांगितलं रणदुल्ला खान. आता रणदुल्ला खानचा परगाना होता ना, त्याचा महसुलीचा, जसा शिवाजी महाराजांचा पुणे सुपे परगाना होता, पुणे इंदापूर सुपे परगाना होता, तसा रणदुल्ला खानचा परगाना होता म्हणजे वाई. आता हा नंतरच्या काळात रणदुल्ला खान मेलेच्या नंतरनी हा परगाना पूर्णपणे यायला पाहिजे होता शिवाजी महाराजांकडे, पण तो गेला तो अफजल खानाकडे. मग ज्या तर त्या परगाण्यातून जर अफजल खान येणार असेल तर ते त्याची रयत जाळणार नाहीये, तिथं लोकांना त्रास देणार नाही, कारण त्याला तिथून महसूल मिळतो. म्हणून महाराजांनी आपला युद्धभूमी निवडली, बॉर्डरवरचं ठिकाण म्हणजे प्रतापगड.
आता ज्यावेळी वाईला हा अफजल खान आला, वाईला अफजल खान आल्याच्या नंतर महाराजांनी त्याच्या जी युद्ध सामग्री होती आणि त्याचबरोबर असणारे त्याचं सैन्य ह्याचा पूर्णपणे अभ्यास केलेला आहे. महाराजांनी ठरवलं की ह्याला भेटायला बोलवायचा. याच्यासाठी पंतकाका बोकिलांची नियुक्ती तिथं करण्यात आली वकील म्हणून. त्यांनी त्याला आपल्या जाळ्यात ओढून प्रतापगडमध्ये म्हणजे प्रतापगडच्या पायथ्याशी आणण्यासाठी अतोनात प्रयत्न केले. आता ते अफजल खानाला आणण्यासाठी प्रयत्न होते, त्याचबरोबर अजून एक प्रकरण करायचं होतं की जे अफजल खानाचं जे सैन्य ह्याच्यामध्ये विभाजन करायचं होते, म्हणजे त्यांना थोड्या थोड्या भागात विभागायचं होतं. मग तेवढ्यासाठी महाराजांनी अजून एक रचना आखली. त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं की अफजल खान तर आमचे काय म्हणतात ना मित्र एक प्रकारे, तुम्ही येणारा मार्ग चांगला बनवण्यासाठी आम्हाला काही काही वेळ द्या. म्हणून वाईपासून महाबळेश्वरला येण्याचा मार्ग स्वतः छत्रपती शिवाजी महाराजांनी अफजल खानाला बांधून दिला. आता कसं झालं की डोंगरावरती चढायचे, त्या ठिकाणी हत्ती चढू शकत नाहीत, तोफा जाऊ शकत नाहीत. मग त्याच्यामुळं जे काही थोडंफार सैन्य होतं ते वाईच्या तळावरती थांबलं आणि 75% एक प्रकारे सैन्य वरती चालून महाबळेश्वरच्या पठारावरती आलं. पण पठारावरती आल्याच्या नंतरून अजून एक मोठं संकट पुढं होतं की महाबळेश्वरवरून प्रतापगडला उतरण्यासाठी जो वाट आहे ती वाट महाराजांनी एक वेगळीच निवडली. त्या वाटेचं नाव अश्रमुखीचा घाट, ज्या ठिकाणी रडतोंडीचा घाट पण त्याला म्हटलं जातं. आता कसं होतं की त्या ठिकाणाने जर उतरायचं असेल तर तुमचं तोंड रडल्यासारखं होतं, अशा ठिकाणाने उतरावायचं होतं. त्यामुळं जे सैन्य थोडंफार म्हणजे काय म्हणतात ना 75% म्हणू शकतो की ते सैन्य वरती आलं होतं, ते राहिलेलं सैन्य पूर्णपणे खाली उतरू शकत नाही, म्हणून दुसरा तळ अफजल खानाचा पडला महाबळेश्वरच्या पठारावरती. आणि जे काय थोडंफार सैन्य होतं घेऊन अफजल खान स्वतः पार गावात उतरला. आता तो पार गावात उतरल्याच्या नंतर त्याच्या राहण्याची सगळी सोय छत्रपती शिवाजी महाराजांनी केली होती. भेटीचा वेळ काळ मुहूर्त वगैरे ठरला. भेटीसाठी ज्यावेळेस महाराज निघतात त्यावेळेस महाराज पूर्ण शस्त्रानिशी तिथं निघालेले असतात. महाराजांच्या बरोबर जी शस्त्र होती त्याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचं शस्त्र होते त्या गडावरनी उतरताना त्यांच्याबरोबर एक महत्त्वाचं शस्त्र होते, नेहमी बरोबर असणारं म्हणजे भवानी तलवार. आणि ही भेट आहे ना निशस्त्र भेट नाहीये, ही शस्त्रदायी भेट आहे. निशस्त्र भेटीचा कुठेही कोणत्याही ग्रंथामध्ये उल्लेख नाहीये. दोघांकडेही शस्त्र होती. महाराजांनी जे शस्त्र दाखवलं होतं ते फक्त बाजूला ठेवण्यापुरतं होतं. ज्यावेळी ही भेट ठरली, भेट झाली, त्यावेळी अफजल खान ज्यावेळेस वरती येत होता म्हणजे मेटावरती येत होता, ज्या ठिकाणी शामियाना उभारला होता, महाराज प्रतापगडावरनी खाली जातात, अफजल खान खालून वरती येतो. ज्या प्रकारे खालून वरती येणार आहे त्यावेळेस त्याचं सैन्य ते थोडंफार दमल्या प्रमाणात राहणार आहे, त्याच्यामुळे त्याला मारणं सहजासहजी शक्य आहे. आणि त्याच वेळी जी भेट ठरलेली आहे त्यावेळी का नाही दोघांचेही 10-10 अंगरक्षक आहेत ह्याची नोंद आपल्याकडे मिळते. आणि त्या अंगरक्षकांमध्ये 10 अंगरक्षकांमध्ये 10 अंगरक्षक वेगवेगळ्या शस्त्रांमध्ये पारंगत आहेत.
आता ते कसे पारंगत आहेत ते तुम्हाला पुढे जाऊन सांगतो. ज्यावेळी ही भेट झाली त्यावेळी दुपारची वेळ होती असं सांगितलं जातं, कारण प्रतापदुर्ग महात्म्य नावाचा ग्रंथ सांगतो की ज्यावेळी ही भेट झाली त्यावेळी अफजल खानाचं सैन्य खाली जेवण करत होतं दुपारच्या वेळेला. म्हणजे ही भेट दुपारची हे त्यावरनी समजतं आपल्याला की दुपारची भेट झालेली आहे. आणि ही भेट झाली, महाराजांनी त्याला एकांगी करून मारलं. एकांगी करून म्हणजे एकट्याला घेऊन मारलं नाही, एका बाजूला वार करून मारलं अशी नोंद मिळते. आता ह्या वाराबाबतीत बरेचसेच उल्लेख वेगवेगळे सापडतात. याच्यामध्ये दोन शस्त्रांचे उल्लेख मिळतात. एक म्हणजे वाघनख आणि दुसरं शस्त्र म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचा बरोबर असणारा, मागाशी उल्लेख केलं कवींद्र परमानंद यांनी लिहिलेला शिवभारत नावाचा ग्रंथ, ते सांगतंय की शिवानिका किरपानम म्हणजे एक छोट्या तलवारीने शिवाजी महाराजांनी त्याला मारलं. आता कसं होतं की ज्यावेळेस आपण विचार करतो की कशाने मारलं, काय मारलं, ह्याच्यापेक्षा त्याला मारलं हे महत्वाचं आहे, वध होणं महत्वाचं होतं. त्यांनी जी भेट केलेली ही त्याला मारण्यासाठीच भेट केली, पण त्याचबरोबर अफजल खानाचा एक अंगरक्षक त्या शामियानात होता. तो अंगरक्षक कोण होता? तो शस्त्र कोणतं चालवत होता? दानपट्टा. जर दानपट्टा जर शस्त्र चालवत असेल तर त्याला वाचवण्यासाठी आपल्या बरोबर पण दानपट्टाधारीच पाहिजे. म्हणून महाराजांच्या बरोबर शस्त्रधारी कोण होता? जीवा महाले. आणि जर सय्यद बंडा जागेवरती दुसरा कोणी असता जो तलवारबाज आहे, तर तिथं दुसरा शस्त्रधारी आपला कोण असता? किमान यसाजी कंक तर असते. महाराजांनी आधीच नियोजन लावलेले, जर सय्यद बंडाला दानपट्टा त्याच्या हातात दिसतोय तर दुसरा शस्त्रधारी माझ्या बरोबर येईल, तो दानपट्टावालाच असेल. जर त्याच्या हातात तलवार दिसते तर दुसरा व्यक्ती येईल जो तलवारबाजीत प्रावीण्य आहे. हे महाराजांनी सर्व नियोजन लावलेलं आहे. आणि ज्यावेळेस हे नियोजन लावत होते त्यावेळी महाराजांनी सर्वांना आदेश दिलेत, भेट झाल्याच्या नंतरून तोपेंचे बार काढायचे. ते तोपेंचे बार दोन प्रकारचे असतील. एक बार असेल ज्याच्यामध्ये सगळ्यांना समजेल की भेट झाली आहे, आणि तो बार कोणासाठी असेल? मोगल म्हणजे आदिलशाही सैन्यासाठी. आणि दुसरा बार असेल म्हणजे मराठ्यांसाठी की आता तुटून पडायचा आहे. ज्या प्रकारे डिवायडेशन केलेले त्या प्रकारे महाराजांनी आधीच मराठा सैन्य पण प्रत्येक ठिकाणी वाटून ठेवलेले, ज्यामार्फत ज्या ठिकाणी तळ पडलेले आहेत त्या तळांवरती मारा करण्यासाठी किंवा काय म्हणतात ना, कावा करण्यासाठी मराठ्यांना आधीच नियुक्ती करून ठेवलेली आपल्याला बघायला मिळते. त्याचवेळी तीन ठिकाणी युद्ध एट ए टाइम चालू झाले. पहिलं म्हणजे पार गावामध्ये, दुसरं झालं महाबळेश्वरच्या पठारात आणि तिसरं चालू झालं वाई प्रांतात. ह्याचं पूर्ण नियोजन आधी महाराजांनी केलेलं आहे. जर महाराजांना त्याची फक्त भेटच घ्यायची होती तर महाराजांनी भेट घेऊन सोडून दिलं असतं, हे बाकीचं नियोजन केलंच नसतं. महाराजांनी आधीच सांगितलेले जे काय होईल ते होईल, भेट झाल्याच्या नंतर आपल्याला ह्यांना मारायचंय आणि ते मारायचंच आहे. हे साधं छत्रपती शिवाजी महाराजांनी सगळ्यांना सांगून ठेवलेले. ज्यावेळी महाराजांनी त्याला संपवला वाघनख्याने संपू द्या, किरपानाने संपू द्या, संपवला हे महत्वाचं आहे. पण त्याच्यानंतरून त्याला उचलून पालखीतून त्याला माघारी पळवण्याची तयारी चालू झाली. त्यावेळेस संभाजी कावजी कोंडाळकर आले आणि त्यांनी एका वारामध्ये 4 बोई असतात त्यांचे 8 पाय मारले. मग तो वार साधा होता, म्हणजे एट ए टाइम 8 पाय मारणं म्हणजे तो वार किती घाव मोठा असेल, एवढी ताकद मराठ्यांच्यात होती. आणि त्याच ठिकाणी अफजल खानाचं मुंडकं मराठ्यांनी लांबवलं, म्हणजे घेऊन गेले. आता हे मुंडकं आणायचं हे आधीच ठरलेलं आहे. का आणायचंय तर ते राजमाता जिजाऊंना दाखवायचंय, सगळ्यात महत्वाची गोष्ट. आता कसं होतं की त्यावेळी ते युद्ध झालं, अफजल खान मेला, त्याचा मुलगा फाजल खान पळाला, ते पळू द्या, पण जे सैन्य वगैरे होतं त्याच्यावरती मोठा मारा झालेला आहे. अफजल खानाचं सैन्य विखुरलं गेलेलं आहे, त्यांना काय करावं काय समजत नाही. स्वतःचा सरदार मेलेला आहे, त्याचा मुलगा मेलेला आहे, अफजल खानाचे 10 अंगरक्षक तिथं मेलेले आहेत. आता ते मेल्याच्या नंतरून अजून एक महाराजांनी विचार केला होता की ज्यावेळेस अफजल खानाचे फरमान देशमुखांना आले होते तसेच किल्लेदारांना गेले होते. मग ते कोणते किल्लेदारांना गेले होते? त्याच्याच परगण्यातल्या किल्लेदारांना गेले होते. जो परगणा होता कोल्हापूरपासून वाईपर्यंतचा, म्हणजे आदिलशाहचा प्रदेश पूर्णपणे. आता हे महाराजांना माहिती आहे की जर तिथलं सैन्य इतर लढायला आले तर मग ते किल्ल्यावरती कोणी लढायला? तुटपुंजेच आहेत, नॉर्मल लोक आहेत. मग महाराजांनी ते युद्ध मोठं करून महाराजांनी दुसरी मोहीम आखली की आता इथून पुढे आपल्याला बाहेर निघायचंय. त्या ठिकाणाहून स्वराज्याचं त्रिशूळ बाहेर पडलं. 3 जणांच्या नेतृत्वाखाली मराठा सैन्य तिथून बाहेर पडलं. एक म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज, दुसरं म्हणजे नेतोजी पालकर आणि तिसरं म्हणजे दोरोजी नावाची व्यक्ती. आता नेतोजी पालकरांनी का नाही डायरेक्ट सातारा परगण्यापासून खटाव मायणी त्या बाजूने डायरेक्ट आदिलशाहच्या दरबाराला थेट धडक देईल अशी भीती आदिलशाहला निर्माण झाली होती. आणि महाराजांनी दुसरा प्रदेश निवडला म्हणजे वाई सातार मार्गे ते थेट कोल्हापूरला जाऊन पोहोचले. महाराजांची ही घोडदौड होती ना ती 18 दिवसांची होती. त्या घोडदौडीमध्ये महाराजांनी 13 ते 15 किल्ले घेतलेली नोंद मिळते. म्हणजे महाराजांनी एक किल्ला किती वेळात घेतला? एक दिवसात. कारण महाराजांना माहिती आहे सैन्यवरती गडावरती नाहीये. आणि तिसरा दोरोजी नावाचा व्यक्ती आहे ना तो खाली कोकणात पाठवला, कारण महाराजांना माहित होतं की अफजल खानाची 3 जहाजं जी मस्कत म्हणजे काय म्हणतात ना बाहेरच्या देशातून व्यापारी जहाजं आलेले आहेत, त्यात माल आहे म्हणजे धन आहे, काहीतरी आहे, आणि ते लुटण्यासाठी दोरोजी नावाच्या व्यक्तीला महाराजांनी तळकोकणात पाठवला. आणि खरंच ही मोठी धास्ती आदिलशाहच्या दरबाराला बसली. पण महाराजांनी अफजल खानाला मारलं, मेल्याच्या नंतर तिथं थडगं बांधलं, एवढंच आपल्याला माहित आहे. आणि महाराजांच्या नंतर 150 वर्षानंतर लिहिलेली बखर सांगते, महाराज असे म्हटले की माणूस मेला, वैर संपलं, संपलं सगळं. मग ते मुंडकं कुठे गेलं तिथून तोडलेलं?
राजगडला आलं. ते कुठून आलं फिरत फिरत? ते 3-4 किल्ल्यांवरती फिरला. ते फिरताना का नाही भाल्याच्या टोकावरती टांगून फिरवलं त्याला, किल्ल्याच्या गडोगडी फिरवलं, शेवट त्याला राजगडावरती आणलं. राजमाता जिजाऊंना दाखवण्यात आलं आणि दाखवल्याच्या नंतर राजमाता जिजाऊंनी स्वतः आदेश दिलाय की त्या मुंडक्याला पिंजऱ्यात घालून राजगडच्या बालेकिल्ल्याच्या महादरवाजात अडकवा. आणि तो महादरवाजा म्हणजे हा. माणूस मेला वैर संपलं असं मराठ्यांच्या बाबतीत कधीच नसतं. हे फक्त कथा आहेत. माणसाचं वैर आजही चालू आहे. आता ते कसं की महाराजांनी त्या काळी केलेला त्या धर्माचा अभ्यास. आता महाराज अभ्यास कसा करतात की हा अफजल खान ज्याने स्वतः म्हणजे काय म्हणतात ना, छत्रपती शिवाजी महाराजांच्या मोठ्या बंधूंना मारलं, शहाजीराजांना कैद केलं, त्यांची कुळस्वामिनी फोडली, अशांना महाराज असे सोडून देतील नाही. ज्याचा त्याचा वचपा काढायचा सगळ्यांना महाराजांना माहिती आहे. महाराजांच्या बाबतीत ते गोष्ट मोठी आहे. मग महाराजांनी त्यांच्या धर्माचा केलेला अभ्यास की महाराजांनी असं पाहिलं की त्यांच्या धर्मामध्ये जर त्याला कबरीत पुरला पूर्ण देहाने तर तो हुरो के पास जाता है, नहीं तो जीन बन जाता है. मग महाराजांनी काय केलं, त्याचं जे धड होतं ते प्रतापगडला पुरलं आणि मुंडकं प्रतापगडच्या बालेकिल्ल्याच्या दरवाज्यात टांगतं ठेवून नंतरच्या काळात ते सडायला लागल्याच्या नंतरनी त्याला एका कोनाड्यात पुरलं. आता कोनाडा म्हणजे काय, एक बाजू ज्या ठिकाणी मोठा स्पेस आहे. तसं पाहिलं तर आपण आतमध्ये आलो तर पलीकडच्या बाजूला पुरण्यासाठी जागा आहे का? जागा कुठे? याच बाजूला, म्हणजे माझ्या शेजारीच. कसं होतं की महाराजांनी ज्या प्रकारे त्याचं मुंडकं इथं पुरलं, धड तिथं पुरलं, त्या अर्थी असं केलं की ह्याला मोक्ष नाही दिला. पण हा मोक्ष नाही दिल्यामुळे ह्याचा राक्षस होणार, भूत होणार, ह्याचा उपद्रव मराठा लोकांना होणार, ह्याचा त्रास होणार. मग महाराजांनी पण अशा ठिकाणी पुरलं ना ज्या ठिकाणी आपली देवता आहे. मुंडकं पुरलं ते ठिकाण कोणतं? आई जननीचं मंदिराच्या समोर. आणि ज्या ठिकाणी धड पुरलं त्या ठिकाणी काय आहे? जननीचं मेट, तिथंही जननी देवीचं मूर्ती आहे. अशा ठिकाणी अफजल खानाचा दोन ठिकाणी त्याला पुरलं. आता कसं होतं की आपल्याला जे इतिहासातून आजपर्यंत सांगितलं की काय सांगितलं कसं सांगितलं हे तुम्हाला तर चांगलं माहित आहे आणि तुम्ही किती घेतलं ते तुमच्यावरती आहे. महाराजांनी असं तसं कोणालाही सोडलं नाही, जो वाकड्यात गेला त्याला संपवलं महाराजांनी. मग स्वकीय असो नाही तर परकीय असो त्याला मारायचा. आणि ह्याची एवढी धास्ती लागली की स्वतः आदिलशहाने त्याच्यानंतर लवकर मोहीम उघडण्याची तयारीच दर्शवली नाही.
छत्रपती शिवाजी महाराज समजायचे असतील तर खूप मोठे आहेत. अशा प्रकारे आपल्याला छत्रपती शिवाजी महाराज प्रत्येक गोष्टीतनं समजतात की महाराजांनी युद्धनीतीसाठी आखलेली युद्धभूमी, त्याच्यानंतर त्याच्याबरोबर येणारे सरदारांची माहिती, त्याचबरोबर त्याच्या धर्माचा केलेला अभ्यास आणि स्वधर्माचा केलेला अभ्यास. आता महाराजांनी स्वधर्माचा लय भारी अभ्यास केलेला आहे. महाराजांनी रामायण महाभारतातून काही पुरावे संदर्भ घेतलेले आहेत आणि अशी शस्त्र पण महाराजांनी बनवलेत. मी तुम्हाला ती वरती गेल्याच्या नंतरून सांगतो.